मोहोळ शहराच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षराने लिहावा अशा प्रकारचा क्षण आज पाच जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी या ठिकाणी होत आहे याचा मला मनापासून आनंद होत आहे कारण महोळ नगरपालिकेची निवडणूक मागील नऊ वर्षापासून लागली नव्हती मागील प्रशासनाचा वर्षा चार वर्षाचा कारभार आम्ही वेळोवेळी आंदोलन केले मोर्चे काढले घरकुलच्या हत्याचा विषय असल पाणीपुरवठ्याचा विषय घरपट्टी पाणीपट्टी अधिकची केली त्याचा विषय असेल स्वच्छतेचा विषय प्लॅनचा विषय अशा वेगवेगळ्या विषयामध्ये या ठिकाणी बारा आंदोलन प्रशासकाच्या काळामध्ये आम्ही केली आणि या महोशहरातल्या समस्या मांडण्याचा प्रयत्न केला प्रशासन असताना आम्ही त्यांना देखील मजेनं म्हणत होतो की प्रशासन म्हणजे इंग्रजाचा काळ आहे अधिकाऱ्यानं ज्या गोष्टी करावं त्याच्या मनामध्ये यावं अशा प्रकारच्या गोष्टी ते या ठिकाणी करत होते त्यांच्यावर कुणाचा देखील अंकुश या ठिकाणी नव्हता त्यामुळं लोकनियुक्त बाडी बॉडी येणं ही खऱ्या अर्थानं काळाची गरज होती पण कोर्टाच्या निर्णयामुळं ही निवडणूक चार वर्षे लांबली आणि नऊ वर्षाने निवडणूक झाली आणि मोहोळ शहरातल्या जनतेने या ठिकाणी सिद्धिताई वस्त्रीच्या रूपाने या महाराष्ट्रामध्ये हिस्ट्री व्हावा इतिहास व्हावा अशा प्रकारची निवड या ठिकाणी झालेल्या सर्वात तरुण सगळ्यात कमी वयाची नगराध्यक्ष म्हणून सिद्धिताई वस्त्रे यांची नोंद या ठिकाणी या महाराष्ट्र राज्यामध्ये झालेल्या आहे प्रशासकाच्या काळामध्ये ज्या ज्या गोष्टी या ठिकाणी झालेल्या आहेत त्या त्या सर्व गोष्टी तपासल्या जातील कोण चुकीचं असेल त्याच्यावर कारवाई केली जाईल मोहोळ नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं निवडणूक लागल्यानंतर ज्या ज्या कर्मचाऱ्यांनी ज्या ज्या अधिकाऱ्यांनी पाणी सोडण्यात या ठिकाणी राजकारण केलं गाव स्वच्छ करण्यात झाडण्यासाठी राजकारण केलं गेलं गटारी काढल्या गेल्या नाहीत अशा वेगवेगळ्या वेग वेग विषयावर लाईटची व्यवस्था केली गेली नाही अशा वेगवेगळ्या विषयाची चौकशी करून जो त्यामध्ये दोषी आढळत त्याच्यावर कडक कारवाई करण्याचा इशारा आज आपल्या माध्यमातून माते देतो महोळ नगरपालिकेचे अधिकारी असतील कर्मचारी असतील या लोकांनी आमच्या महोळ शहरातल्या जनतेशी शौजनेनं वागलं पाहिजे त्यांची कामं वेळेवर केली पाहिजे जर त्यांच्याशी शौजनेनं नाही वागलं तर त्यांच्यावर देखील या ठिकाणी कारवाई करण्यात येईल आणि महोळ शहरातल्या जनतेला सुलभ प्रशासन देण्याचा प्रयत्न या ठिकाणी आम्ही करू आपण आता ग्रहण केला या महोळ शहरातल्या अनेक समस्या या ठिकाणी आहेत तर प्राधान्यानं महोळ मुख्य रस्ता पाणी पुरवठ्याची योजना या ठिकाणी आठच तास पाणी नदीवरून या ठिकाणी लाईट चालू असती त्यात देखील एक तास लाईट गेली परत लाईट चालू करायला या ठिकाणी वेळ लागला पाच साडेपाच सहा तासच लाईट चालती त्यामुळं माहूळ लोकांना क्षमतेनं व जास्तीच्या दाबानं पाणी या ठिकाणी मिळत आहे मिळ मिळत नाही त्यामुळं पहिल्यांदा जे आठ तास लाईट आहे ते चोवीस तास लाईट लाईट केल्याशिवाय फेटा बाजून घेणार नाही म्हणून या ठिकाणी आम्ही या ठिकाणी भीष्म प्रतीक्षा केलेल्या आहे आणि येणाऱ्या महिन्यामध्येच किंवा थोडा काळ जादा किंवा कमी लागलं ते चोवीस तास लाईट या ठिकाणी दिल्यानंतर मोहोळ शहरातलं शहराला पाणी दररोज बी देऊ शकतात किंवा एक दिवसावर देऊ शकतो ते देण्याचा प्रयत्न करणार आहोत ड्रेनेज लाईन या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं पावसाळ्यामध्ये पाऊस पडल्यानंतर ड्रेनेज लाईनची व्यवस्था या ठिकाणी करणार आहोत लाईटची व्यवस्था जिथं जिथं हायमस्टर दिवे बसवण्याची वस्तीवर व्यवस्था नाही त्या वस्तीवर व्यवस्था करणार आहोत रस्त्याच्या वाड्या वस्तीवर रस्त्याची व्यवस्था करणार आहे आणि ह्या महोळ शहराला जे पुणे मुंबई सारख्या ठिकाणी जे वेगवेगळे उद्यान असतात गार्डन असतात लहान मुलांना खेळण्यासाठी गार्डन असते विद्यार्थ्यांना या ठिकाणी अभ्यासासाठी अभ्यासिका अशा अनेक योजना या ठिकाणी महिला प्रशिक्षण केंद्राच्या माध्यमातून महिलांना रोजगार तरुणांना या ठिकाणी क्रीडा संकलनाच्या माध्यमातून त्यांचं शरीर सुदृढ व्हावं हो। या दृष्टिकोनातून मार्गदर्शन अशा वेगवेगळ्या विषयावर वेग मोहोळ नगरपालिकेच्या माध्यमातून कामं केली जातील अनेक विषय सांगता येतील पण या ठिकाणी आजच सगळं सांगून या ठिकाणी संपणार नाही पण महोळ शहरातली जनता इलेक्शन लागल निवडणूक लागल त्यावेळेला अकरा नगरसेवक निवडून आलेले आहेत त्यांचा उपनगर उपनगराध्यक्षही राहणार आहे त्यांचा विकास कामामध्ये दबाव असणे शक्यता आहे ते कसं सर त्यांच्या उपनगराध्यक्षाला आताच या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देतो दबाव असं म्हणता येणार नाही निवडणूक झाली लोकनियुक्त नगराध्यक्षांना सहाय्याचा सा अधिकार या महोळ नगरपालिकेतला एक रुपया जरी खर्चायचा असल तर नगराध्यक्षाच्या सहीशिवाय खर्चू शकत नाही त्यामुळं दबाबिबाव काय नसणार आहे त्या ठिकाणी आमचं सहकार्य त्यांना राहील त्यांचं सहकार्य आम्हाला राहील का नाही ते सांगतो पण आमचं सहकार्य ह्या महोळ शहराच्या विकासासाठी त्यांना राहील सगळा निधी एकनाथभाई शिंदे व अजितदादा यांच्या माध्यमातून आणून या ठिकाणी नऊशे कोटी रुपयेचा निधी या ठिकाणी सत्तर नगरपालिका आणि आता येणाऱ्या महानगरपालिका काय असतील की शिंदेसाहेबाच्या एवढा निधी या ठिकाणी शिवसेनेला राखून ठेवलेला आहे त्याच्या माध्यमातून महोळ शहर हे अतिशय चांगल्या पद्धतीनं धडाडीनं कामं झालेली आपल्याला दिसतील